देडगाव माका महालक्ष्मी निवरे पाचुंदा या शिवेवर असलेल्या पावन गणपती मंदिराच्या घनदाट जंगलामध्ये, जे की वन विभागाचं या ठिकाणी कार्यक्षेत्र आहे, या ठिकाणी बालाजी फाउंडेशन जी संस्था आहे यांनी यापूर्वी 7 ते 8 हजार या ठिकाणी मोठमोठाली झाडे लावून त्याचं जतन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी एक समूह वृक्षारोपण पद्धतीने 4 गुंठ्यामध्ये 1200 झाडं लावण्याचा उपक्रम माका ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आला आहे. या ठिकाणी नेवासा तालुक्याचे सहाय्यक गट विकास अधिकारी सुरेश पाटेकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. या ठिकाणी असलेले मंदिर परिसर, या ठिकाणी असलेल्या सर्व वृक्षझाडी, त्यामुळे एक पर्यटन केंद्र या ठिकाणी साकारत आहे.
नमस्ते, मी वाल्मिक सुडके, कृषी अधिकारी, पंचायत समिती नेवासा. आज आपण या ठिकाणी माका, देडगाव आणि पाचुंदा ह्या तिन्ही गावाच्या सीमेवर पावन गणपती मंदिर या ठिकाणी तसेच बालाजी फाउंडेशन च्या व पंचायत समिती नेवासा यांचे विद्यमाने आपण या ठिकाणी मियावाकी वृक्ष लागवड या ठिकाणी आपण करत आहोत. या ठिकाणी सुमारे 4 गुंठे जागेवरती विविध देशी प्रजातीचे वृक्ष आपण या ठिकाणी लावणार आहोत. यामध्ये 4 गुंठ्यामध्ये एका गुंठ्यामध्ये 300 याप्रमाणे 4 गुंठ्यामध्ये एकूण 1200 रोपांची लागवड आपण या ठिकाणी करणार आहोत. यामध्ये 1 स्क्वेअर मीटरमध्ये 3 झाडं आपण या ठिकाणी लावणार आहोत.
मी सुरेश विठ्ठलराव पाटेकर, सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती नेवासा. आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय आदरणीय भंडारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः नेवासा तालुक्यामध्ये मियावाकी घनदाट जंगलाची निर्मिती होत आहे. तालुक्यामध्ये एकूण 22 ठिकाणी 63 गुंठे जागेमध्ये सध्या नियोजन झालेलं आहे आणि त्याला उत्तम प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय.
भविष्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून, समूह वृक्ष लागवड करून, त्याशिवाय फुलझाडी, फळझाडी लावून या ठिकाणी संपूर्ण जे वन विभागाचा परिसर आहे तो बहरणार आहे आणि यासाठी बालाजी फाउंडेशनचे योगदान अतिशय चांगल्या पद्धतीने राहणार आहे. या ठिकाणी चारही गावचे जे ग्रामस्थ आहे त्यांनीही या ठिकाणी लक्ष देण्यास सुरुवात केली असल्यामुळे हा उपक्रम या ठिकाणी भविष्यातील 4-5 वर्षानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बहरणार आहे. Vinayak Darandale, दैनिक सकाळ बातमीदार, सोनई.